नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून ज्ञानराधा या विषयावर आपण आता संवाद घालण्यासाठी पुन्हा आलो आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी या संदर्भात परवा दिवशी एक व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडला होता की त्या व्हिडिओच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीमध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी, पोलीस प्रशासन आणि सामान्य जनता की जी ठेवीदार आहेत यांच्या माध्यमातून जी काही अवस्था निर्माण झालेली आहे त्याच्या संदर्भातून एस पी साहेबांनी याच्यामध्ये एक विश्वास सेतू म्हणून कालच्या तारखेला पाच तारखेला एक दोघांच्यामध्ये शिष्टमंडळामध्ये आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये समेट घालण्यासाठी किंवा त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळ तयार केलं होतं आणि या शिष्टमंडळाच्या माध्यमातून चर्चा व्हावी, काही ना काहीतरी पॉझिटिव्ह मेसेज हा समाजा समाजापर्यंत पोहोचावा आणि समाजाच्या मध्ये जो नि निर्माण झालेला संभ्रम आहे, जे निर्माण झालेल्या शंका आहेत आणि ज्या फिर फिरणारा अफवा आहे यांना कुठंतरी आपण एक कुठंतरी कंट्रोल करावं, कुठंतरी त्याला थांबवावं आणि जे व ग्राहक म्हणजे ठेवीदार आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ह्याच्यामध्ये संवाद घालून त्यांच्यातली आपसातली तडजोड कशा पद्धतीने करता येईल या दृष्टीने त्यांनी उचललेली पावलं होती. या या अनुषंगाने आर्थिक गुन्हे शाखेचे खाडे खाडे सर, बीडमधले नामवंत अर्थशास्त्री सत्यनारायणजी लोहिया आणि सचिन उबाळे यांच्या माध्यमातून ह्या शिष्टमंडळाची रच रचना केली होती. प्रशासनाच्या माध्यमातून श्री खाडेसाहेब होते, एक अर्थतज्ञ आणि या संदर्भातले जाणकार म्हणून श्री सत्यनारायणजी लोहिया होते. तर एक सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या ज्ञानराधांच्या ठेवीदारांच्या माध्यमातून जी एक लढा उभा करण्यात आला आणि त्यांची एक त्यांच्याशी संवाद घालून शासनाच्या माध्यम म्हणजे यांच लोकांच्या आणि बँकेच्या माध्यम या दोघांच्या मध्ये एक सेतू म्हणून काम करणारे सचिन उबाळे यांच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं तडजोड करता येईल, सामाजिक परिस्थितीमध्ये याला कुठं सलोखा कशा पद्धतीने निर्माण करता येईल या हिशोबाने एस पी साहेबांनी केलेले हे प्रयत्न. परंतु हे प्रयत्न खऱ्या अर्थाने सुरेश कुटे यांनी स्वतः ओळखले पाहिजे होते, कारण सामान्य जनतेने जी सुरेश कुटे या नावा नावाला किंवा ज्ञानराधा ग्रुपचे संचालक म्हणून, चेअरमन म्हणून सुरेश कुटे यांच्यावर विश्वास टाकून केलेल्या डिपॉझिटचा हा विचार सुरेश कुटे यांनी करायला हवा होता. पण काल त्यांनी त्याला बगल देऊन त्यांच्या सौभाग्यवती अर्चना कुटे यांना या शिष्टमंडळाशी भेटण्यासाठी आणि त्यांचे सं उपाध्यक्ष, बँकेचे उपाध्यक्ष श्री कुलकर्णी यांना या शिष्टमंडळाला भेटायला पाठवलं.
खऱ्या अर्थानं सामाजिक विषयांमध्ये जेव्हा जो कर्ता पुरुष असतो, कर्ता माणूस असतो, तो जेव्हा येऊन या गोष्टीचा खुलासा करतो ना, तर तर त्याची विश्वसनीयता ही ज्या पद्धतीने वाढते ती विश्वसनीयता काल या बैठकीत जाणवली नाही. प्रत्येक मुद्द्यावर, प्रत्येक विषयावर अर्चना कुटे हे बगल देत गेल्या. काल या ठेवीदारांनी आपल्या मनातल्या खदखदी, आपल्या आपल्याला झालेला त्रास, आपल्याला आपण भोगलेल्या यातना या स्पष्टपणे या शिष्टमंडळाच्या समोर मांडायला सुरुवात केली. पण त्या गोष्टीला मांडत मांडत असताना मेरी आवाज सुनो, मेरी आवाज सुनो हीच पद्धत चालू होती की आमचे फंड्स रिलीज होणार आहेत, आमचे फंड्स या पद्धतीने आलेत, आमचे फंड्स या पद्धतीने. अहो कुटे साहेब, तुम्ही गेल्या सहा महिन्यापासून सामाजिक परिस्थितीमध्ये तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच पद्धतीने हात जोडून लोकांना म्हणतायत की माझे फंड्स या पद्धतीने रिलीज झालेत, मी या पद्धतीने नियोजन केलंय, मी या पद्धतीने या कंपन्यांना भेटलोय. आपल्या कमीत कमी दोन ते तीन डील्स अशाच पद्धतीने समोर जनतेच्या समोर ठेवल्या आहेत. मग नुसते कागदपत्र मांडून किंवा कागदपत्रांची पूर्तता करून हे सामाजिक हा द्वंद्व संपणार आहे का? कारण की या द्वंद्वाच्या मागे जी सगळ्यात मोठी संकल्पना आहे की जे गोर गरीब लोकांनी जे जमा केलेले पैसे तुमच्याकडं, त्या पैशाच्या माध्यमातून त्या लोकांची सुटका व्हावी. कारण की जी आर्थिक घडी निसटलेली आहे ती घडी कुठंतरी त्यांची पुन्हा पूर्वपदावर यावी यासाठी त्यांनी केलेला हा प्रयास प्रयत्न आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा कांगावा काल या शिष्टमंडळाच्या समोर झाला की काल चक्क त्या कुलकर्णी साहेबांनी कुटे मॅडमनी दोघांनी हात वर केले की साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे कसलेही डिपॉझिट आमच्याकडे नाही आहेत, आमच्या आमच्याकडं आम्हाला अशा पद्धतीचे डिपॉझिट स्वीकारण्याचाही अधिकार नाही, त्यावर कर्ज देण्याचाही अधिकार नाही. या यामुळं तर अजून मार्केट या बाजारपेठेमध्ये अजून मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली. कारण या दोन्ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या आमचे फंड्स ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आहे असं ग्राहकांना सांगून आपली स्वतःची थोडीफार जी होणारी कुचंबना आहे किंवा होणारा त्रास आहे त्याला कुठंतरी शांत करत होते. आणि वास्तविक पाहता काल राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमाने जे काही पावलं उचलण्यात आली ती पावलं त्या शिष्टमंडळाचे शिष्टमंडळाचे जे सदस्य आहेत सचिन उबाळे यांना त्यांच्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून त्यांना सांगण्यात आलंय, त्यांना पाठवण्यात आले. पण या गोष्टीचा उल उलगडा नेमका का कशा पद्धतीनं व्हायला लागला आणि यामध्ये जेव्हा मी या संदर्भात खाडे साहेबांशी या गोष्टीची चर्चा केली तर खाडे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की या दोन्ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींनी आपल्याजवळ असलेल्या ठेवीचे जे पुरावे आहेत ते आहेत त्यांनी मांडावे, सांगावं की सामान्य जनतेला की त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला विश्वास येईल की तुमचे पैसे हे आम्ही दुसरीकडे न लावता या multi Dnyanradha multi multi state cooperative सोसायटीमध्येच ठेवलेले आहेत. हे अशा अनेक प्रश्नांचे चक्रव्यूह या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये निर्माण झालेली आहे. ही चर्चा नेमकी कशासाठी होती? ही चर्चा कन्फ्यूज करण्यासाठी होती की प्रश्न सोडवण्यासाठी होती? हाच सगळ्या जनतेच्या समोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की काय पावलं तर काही नाही, फक्त आज पण त्यांच्या माध्यमातून फक्त फंड्स रिलीज होणार आहेत अशा पद्धतीने आम्ही या टप्प्यापर्यंत आलो आहेत, आम्ही त्या टप्प्यापर्यंत आलो आहेत, आम्हाला या पद्धतीने काम करायचंय. याच गोष्टी या सगळ्या या शिष्टमंडळाच्या समोर ठेवणं आणि त्याच्यातून ती शिष्टमंडळ पुन्हा शांत करणं आणि त्याच्यात सगळ्यात मोठी आणि सगळ्यात बेजबाबदारीची गोष्ट त्या निर्माण झाली की काल हे बोलत असताना सो सो कुटे म्हणाल्या की कुटे साहेब तुमच्यासमोर यायला तयार आहे, कुटे सर तुमच्याशी तुम्हाला भेटायला तयार आहे, पण आट एकच आहे की तुमच्यापैकी कोणी बोलू नये त्यांच्यासमोर. का हो? सर्वसामान्य माणसांनी जेव्हा पैसे ठेवताना सर्वसामान्य माणसांनी आपली तन मन धन लावून एक एक पोटाची पोटाला चिमटा घेऊन ज्या ज्या पद्धतीने अल्प बचत केली, जी काही बचत करून तुमच्याकडे आणून ठेवली, मग त्याची कुठं ना कुठं तरी थोडीशी झळ तुम्हाला सोसावीच लागेल ना. की प्रत्येक गोष्टी या फक्त मुक्या शा मुक्या मुक्या गोष्टीसारख्या तुम्ही समाजासमोर त्यांना एक्सेप्ट करायला लावणार आहेत का? मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही ज्या पद्धतीने या पैशाचा उपयोग केला, या पैशाला तुम्ही वापरलं, त्या त्यावेळेस सुद्धा या गोष्टीचा तुम्ही बारकाईने विचार करायला पाहिजे होता की सर्वसामान्य जनतेने आपल्या विश्वासावर ठेवलेल्या पैशांना आपण कशा पद्धतीनं याचा वापर करतोय आणि याच्यातला एक ना एक पै आपल्याला ही समाजाला वापस द्यायची आहे. समाजामध्ये आपल्याला त्यांचे पैसे परत डिपॉझिटरला परत द्यायचे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं मला यावेळेस एकच म्हण आठवते, म्हण ही अशी आहे की पाण्यात म्हैस आणि सौदा बाहेर. अहो, पाण्यात म्हैस असताना सौदा जर बाहेर केला तर त्या म्हशीची गुणवत्ता आणि त्या म्हशीची ही सचोटी आपल्याला काय माहीत होणार आहे. त्याच पद्धतीने आजच्या या परिस्थितीमध्ये ज्ञानराधा ही पूर्णपणे अशाच संभ्रमात आहे की आमची अशा पद्धतीने झालंय, त्या पद्धतीने झालंय. अहो, जेव्हा तुमच्या हातात पूर्ण ॲसेट्स येतील ना तेव्हाच तुम्ही सर्वसामान्य जनतेला त्या गोष्टीची गोष्टीच्या तुम्ही त्या गोष्टी तुम्ही सर्वसामान्य समोर मांडा. खऱ्या अर्थाने तुम्ही पैसे द्या आणि त्यावेळेसच तुमच्या तुमच्या शाखा सुरू करा, तेव्हाच या जनतेला खरा विश्वास येईल की सामान्य आपले पैसे कुठंही जाणार नाहीत, आपल्याला आपले पैसे आपले सुरक्षित आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी फक्त आता फक्त कागदावरच आहेत. त्यामुळेच म्हण म्हटलं जातं ना, बोलाची कडी आणि बोलाचाच भात. हीच परिस्थिती या या परिस्थितीमध्ये मला आठवते. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला जेव्हा या सगळ्या प्रश्नांमध्ये जेव्हा गुरफटलं जातं ना, तर राजस्थानीसारखी मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी किंवा अन्यथा अनेक अशा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी याच पद्धतीने एकमेकाच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत का, याच पद्धतीने त्यांची कुचंबना होते का, हाच मोठा सगळ्यात मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या समोर येऊ लागलाय. आज प्रत्येक विषय हा बीडच्या बाजारपेठेवर अवलंबून आहे. खऱ्या अर्थाने सांगू का, आज आज ही सध्याचा जो जो काळ आहे ना तो पूर्णपणे व्यापाऱ्यांसाठी चांगली सुवर्ण काळ आहे. कारण की या याच या वेळेसच सगळ्या गोष्टींची उलाढाल होत असतात. लग्नसराई येत असते, कारखान्याहून मजुरं आता परतली आहेत आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आज बा बाजारपेठेमध्ये पाहिजे तो व्यापक भर भरघोस माल, आपल्या दुकानात भर भरपूर धंदा आणि याच परिस्थितीमध्ये नेमकं बीड जिल्ह्याचं गाडं या ज्ञान या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींच्या भोवऱ्यात अडकलंय आणि आज व्यापारपेठ किती पद सक्षमपणे या समाजाला समोर सामोरे जाईल हीच खूप मोठी शंका आहे. तरी या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. नमस्कार.